तळपत्या उन्हात आदिवासी विद्यार्थ्यांची घोटभर पाण्यासाठी पायपीट. महाराष्ट्राचे चेरापुंजी धरणांचा तालुका म्हटलं की डोळ्यासमोर येतो तो इगतपुरी तालुका. इगतपुरी तालुक्यात अनेक छोटी मोठी धरणे आहेत. महाराष्ट्रात सर्वात जास्त पर्जन्यमान इगतपुरी तालुक्यात होते. मात्र याच इगतपुरी तालुक्यातील वाकी खापरी धरणाजवळील अतिदुर्गम भागातील खडकवाडी येथील आदिवासी बांधवांची पाण्यासाठी पायपीट पाहिली की हाच का धरणांचा तालुका असा प्रश्न उपस्थित होतो. सकाळपासून पाण्यासाठी या भागातील महिला पुरुष यांना कामाचा खाडा करून तसेच लहान मुले यांची शाळा बुडवून डोक्यावर कापड घेत पाण्यासाठी पायपीट सुरू होते. शिक्षण घ्यायच्या वयात त्यांना पाण्यासाठी डोंगर दऱ्या जंगल खोऱ्यातून पाण्यासाठी पायपीट करत असताना जंगली श्वापदांचीही भीती असते. मात्र पाण्यासाठी जीवावर उदार होऊन 6 ते 7 किलोमीटर रणरणत्या आग ओकणाऱ्या उन्हातून एका लहानशा पाणी साचलेल्या डबक्यापाशी येऊन त्यांची पायपीट थांबते. जनावरेही पिणार नाही असे गढूळ आणि जंतू असलेले पाणी या बांधवांना आपल्या रिकाम्या घागरीत घेऊन तहान भागवण्याची वेळ आली आहे. केंद्र शासनाची हर घर नल हर घर जल या योजनेचा किती प्रमाणात फायदा झाला हे विचारायला नकोच. टाकी बांधली, घरात नळ दिलं, मात्र पाणीच नाही. एकीकडे लोकप्रतिनिधी आपल्याला उमेदवारी भेटावी म्हणून शक्ती प्रदर्शन करताना दिसत आहेत, तर दुसरीकडे घोटभर पाण्यासाठी डोक्यावर पाणी वाहत असणाऱ्या या मतदार राजाकडे ढुंकून बघायला लोकप्रतिनिधींना वेळ नाही. निवडणुका येतात आणि निवडणुका जातात, मात्र आदिवासी बांधवांची घोटभर पाण्यासाठी होणारी पायपीट या लोकप्रतिनिधींना कधी दिसणार असा प्रश्न महाराष्ट्र आदिवासी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष लकी जाधव यांनी उपस्थित केलाय. जलजीवन मिशन सारख्या योजनांचा बोजवारा उडाला असून सर्वत्र अपूर्ण कामं झालेली आहेत. लोकप्रतिनिधींना शक्ती प्रदर्शन करायला वेळ आहे, मात्र आदिवासी बांधवांच्या समस्यांकडे लक्ष द्यायला वेळ नाही. शिक्षण घेण्याच्या वयात शाळा बुडवून पाण्यासाठी मुलांना भटकंती करावी लागते. यापेक्षा वेगळा आत्मनिर्भर भारत कसा असेल हे सांगायला नको. पाण्यासाठी आदिवासी बांधवांच्या डोळ्यात पाणी येतंय. जर या योजनेच्या कामाची चौकशी केली नाही तर येणाऱ्या निवडणुकीत आदिवासी समाज मतदानावर बहिष्कार टाकल्याशिवाय शांत बसणार नाही. Bureau report, Tej Marathi news.
नाही.
काय परत पहिल्यापासून बोला.
3 वर्षापासून टाकी बांधून ठेवली, आम्हाला पाईपलाईन सुद्धा नाही, पाणी सुद्धा नाही आम्हाला पियाला.
तुम्ही किती
आम्हाला किती लांबून पाणी पियाला न्यायला लागत आहे.
किती लांबून येता तुम्ही?
लय लांब तरी 3-4 किलोमीटर चालत जावं लागत आहे.
डोंगर दऱ्यातून मग तुम्हाला जनावरांचं भेव नाही वाटत?
वर उन्हात तान्हात. मग जनावराचं भेव कसं वाटेल पाण्यासाठी? हा, आपल्याला पाण्याशिवाय दुसरा काय आहे का जीवनात?
म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार ते कधी येतात का इकडे?
ते आमदार खासदार येतात, ते तिकडूनच निघून जातात, आमच्यापर्यंत येतही नाही.
तुमच्याकडे तुमच्या प्रश्नाकडे वेळ द्या त्यांना वेळ नाही.
मग आमच्यावर लक्ष असणार, मग आमची काल अशी परिस्थिती असते.
तुमचं नाव ताई?
माझं नाव लक्ष्मी आहे इकोबाचे.
नमस्कार. इगतपुरी तालुक्यातील वाळीवरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली खडकवाडी, या खडकवाडीच्या फार भयानक परिस्थिती आहे. या महिलांसाठी, या कुटुंबांसाठी गेल्या मागच्या 2-3 वर्षापासून ग्रामपंचायत काम करते आणि मागच्याच वर्षी जलजीवन मिशनचं काम झालं असं ग्रामपंचायतीने सांगितलं. या लोकांसाठी जलजीवन मिशनच्या अंतर्गत पाईपलाईन केली, टाकी बांधली, विहीर खोदकाम केलेले, परंतु त्यांचं पाणी आतापर्यंत या कुटुंबांना मिळालेलं नाहीये. गेल्या 4 ते 5 वर्षापासून हीच परिस्थिती आहे. ते कुटुंब या ठिकाणी 3 ते 4 किलोमीटर पायी चालत येतात आणि हे पाणी घेऊन आपल्या लहान मुलांना आणि स्वतःसाठी वापरतात. ही जलजीवन मिशनची जर अशी अवस्था असेल तर इतर जलजीवन मिशनचं करायचं काय? म्हणजे ते पाणी काय कामाचं? त्या कुटुंबांची चर्चा केल्यानंतर ते कुटुंब म्हणतात, आमच्याकडं ग्रामपंचायत पैसा मागण्यासाठी, पाणी पट्टी मागण्यासाठी घरापर्यंत येतात, परंतु आम्ही जर विचारलं की आमच्या नळाला पाणी येईल का, तर ते म्हणतात. ही अवस्था आहे.